शिवालय मंदिर पुसद येथे महाशिवरात्री उत्साहात साजरी. पुसद येथील नारायणवाडीजवळील अशोक पार्क येथे शिवालय मंदिरात दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच दिनांक नऊ मार्च रोजी रात्री सात वाजेपासून भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर महाप्रसादाचा लाभ जवळपास दोन हजार पेक्षा जास्त लोकांनी घेतला आहे. सदर शिवालय मंदिराची स्थापना ही सन दोन हजार तीन मध्ये करण्यात आली व भव्य मंदिर सन दोन हजार सतरा मध्ये बनविण्यात आले आहे. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कन्नूभाई पटेल, निलेश पटेल, डॉक्टर राजेश देवसरकर, कैलास शेळके, जनार्दन मांजरे, चंद्रशेखर शिलाटे, अविभाऊ धनसकर, रमाकांत तगडपल्लेवार, मदन रॉय, देशमुख सर, दीपक तिवारी, एस एस इंगोले, गजानन जाधव, रामराव बर्डे, सौ सुलोचना रामभाऊ बर्डे यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच परिसरातील सर्व नागरिकांनी सुद्धा सहकार्य केले आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबरा श्री गौरी कुमारा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे खचित मुकुट शोभतो भारा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर पद्मनयना, स्वरस्फुट वज्र दंत त्रिनयना, नाग महाकाळ वक्राय चरणा, श्रीकंठी माळा सर्वांगी संतावी वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घागर तुझ्या घागरिया रुंजून वाजती, तेवी नाचे देवा अंबर गरजती, राधा विठ्ठल विठ्ठल नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती.
मंगलमूर्ती.
जय देव जय देव. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.